आज मी तुमच्यासमोर एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, जे ऐकून तुमचे डोळे उघडे होतील आणि जर तुम्ही हे ऐकून दुर्लक्ष केलं तर नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. होय, आज आपण बोलणार आहोत तुमच्या घरातील देवघरातल्या एका साध्याशा वाटणाऱ्या चुकीबद्दल, जे तुमच्या संपूर्ण घराचं आणि आयुष्याचं नुकसान करत आहे. ज्या घरामध्ये देवघरासमोर नैवेद्य ठेवला जातो, साखर ठेवली जाते आणि मग ती साखर नैवेद्य तसाच ठेवतो, त्या घरातील महिलांनी आणि पुरुषांनी कान उघडून ऐकावं, कारण ही अतिशय मोठी चूक आहे. ही चूक करणाऱ्या घरामध्ये देवीची कृपाऐवजी दोष येतो आणि ते हळूहळू घर उद्ध्वस्त होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या माहितीबद्दल सांगणार आहे मंडळी. तर पहा, आपल्याकडे कोणताही सण आला तर आधी देवाला नैवेद्य बाजूला काढला जातो, त्यानंतरच आपण सर्वजण ग्रहण करत असतो. त्यानंतर बघा, देवपूजा करणारे लोक तर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवणाचं ताट आधी देवाला दाखवतात आणि मग स्वतः ग्रहण करतात, म्हणजे खातात. त्या बघा, सर्वसामान्य घरामध्ये सर्वप्रथम देवाला जपलं जातं. देवाला आवडणारा पदार्थ, आवडती फुलं, मंत्र इत्यादीचा आपण काळजीपूर्वक घेत असतो. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मशास्त्रानुसार असं सांगितलेलं आहे की प्रत्येक देवतांची पूजा नियमानुसार केली जाते, तरच त्या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि याच पूजेमध्ये नैवेद्य अर्पण करणे म्हणजेच त्यानंतर प्रसादाचे वाटप करणे काहीही पूजेचा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. आणि पहा, आपण प्रत्येकजण आपल्या घरामध्ये बघा देवघरासमोर नैवेद्य ठेवत असतो, अर्पण करत असतो. आणि हाच नैवेद्य अर्पण करताना झालेल्या चुकीमुळे देवांना सुद्धा राग येऊ लागतो आणि त्यामुळे नैवेद्याशी संबंधित असलेले काही नियमाचं पालन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आज मी जे सांगणार आहे ते फक्त माहिती नाही, तर तुमच्या घरातील देव ते नैवेद्य स्वीकारतात की नाही, की तुमची पूजा जी आहे तर ती सेवा करत आहे त्यावरती देव प्रसन्न होतात की नाही. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण देवघरासमोर नैवेद्य ठेवत असतो. ज्या घरांमध्ये देवासमोर साखर किंवा नैवेद्य ठेवला जातो त्या घरातील स्त्री आणि पुरुषांसोबत काय होते, काय घडते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
आणि जर तुम्ही देवघरासमोर नैवेद्य ठेवत असाल तर बघा, तो नैवेद्य ठेवताना ही एक चूक अजिबात करू नका. तुमच्याकडनं झालीच तर तुमचं संपूर्ण घर देखील बरबाद होऊ शकते. घरात संकट, अडचणी, दुःखांचा डोंगर सुद्धा येऊ शकतो.
आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की मी देवाची पूजा करते किंवा करतो, सेवा करतो, उपासना करतो, तरीही देव माझ्यावरती प्रसन्न होत नाही. तर आपल्या हातून अशा छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि म्हणूनच देवदेवता आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होत नाही. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे मंडळी, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाही. त्यानंतर बघा मंडळी, तसेच हाय बटनाला देखील क्लिक करा. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार देवपूजा करताना दिवा नैवेद्य याचा खूप मोठा महत्त्व आहे, कारण दिवा हा लावल्याशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही आणि देवांना नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होत नाही. ज्या घरामध्ये दररोज देवांना नैवेद्य दाखवला जातो त्या घरात साक्षात अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते. देवघरासमोर दिवा लावल्याने म्हणजेच केवळ प्रकाश नाही, वास्तू वास्तूनुसार दिवा म्हणजेच अग्नितत्व, अग्नी म्हणजेच साक्षी आणि देवता अग्नीच्या माध्यमातून नैवेद्य स्वीकारत असतात. जेव्हा आपण देवासमोर दिवा लावून एखादी सेवा करतो, उपासना करतो, तेव्हा ती सेवा किंवा तो उपासना किंवा तो उपाय देवापर्यंत पोहोचण्याचं काम हे दिवा करत असतो. आणि म्हणूनच दिवा न लावता केलेली पूजा ही अपूर्णच मानली जाते. जेव्हा तुम्ही श्रद्धेने देवघरामध्ये दिवा लावता तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण तयार होते. घरातील वास्तुदोष, ग्रहदोष आणि पितृदोष हे देखील दूर होतात. आणि या दिव्याच्या प्रकाशामुळे सर्व देव हे आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार दिवा लावल्याशिवाय कोणतेही पूजेला सुरुवात करू नये आणि पूजा केल्याशिवाय कोणतेही नैवेद्य हा देवांना दाखवू नये. बऱ्याच लोकांना वाटतं की देवाला फुल अर्पण केलं, धूप अगरबत्ती लावली आणि आपली पूजा झाली, तर हे असं नाही आहे, अजिबात असं नसतं. आपले शास्त्र सांगते की पूजा म्हणजेच देवांना आमंत्रण करणे आणि नैवेद्य म्हणजेच अतिथी आणि दिवा म्हणजेच आपण तिथे असण्याचा साक्षीदार आहे.
जर या तीन सेवा, तीन गोष्टी तुम्ही योग्य पद्धतीने जर दररोज केल्या तर नक्कीच देवी देवतांचं हे तुमच्यावरती आशीर्वाद होतो आणि प्रसन्न होतात आणि त्या पूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होत असते. पण जर या तीन गोष्टी योग्य पद्धतीने नाही झाल्या तर फक्त पूजा कर्मकांड करते, त्या पूजेचं कोणतंच फळ आपल्याला मिळत नसतं.
तर पहा, देवाला अर्पण केलेला नैवेद्य किंवा अन्न हे आपल्या कर्माचे प्रतीक आणि कृतज्ञतेची भावना आहेत. देवांना अन्न हे कधीच लागत नाही, पण आपली भावना ही देवांना लागत असते. नैवेद्य देवासमोर का ठेवला जातो हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, कारण शास्त्रानुसार मनुष्य जे खातो त्यावर त्याचे विचार आणि कर्म हे अवलंबून असतात. त्या अन्नामध्ये विचारांची ऊर्जा शोषली जाते. जेव्हा आपण देवघरासमोर नैवेद्य ठेवतो तेव्हा तो शुद्ध होतो आणि म्हणूनच हा नैवेद्य खाल्ल्यानंतर मन शांत होते, घरातले वादविवाद कमी होतात, मुलांची बुद्धी तलख होते, भगवंतांचा आशीर्वाद हा संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. त्यांच्या कृपेने कुटुंबाच्या जीवनामध्ये केवळ शुभच नाही तर सर्व चांगल्या गोष्टी घडत राहतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना नैवेद्य किंवा प्रसाद अर्पण करणे करण्याचे शास्त्रात काही महत्त्वाचे नियम सांगण्यात आलेले आहेत. तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करत असाल तर त्यावेळी काही नियम हे लक्षात ठेवले पाहिजे. नैवेद्य ठेवताना सर्वात पहिला नियम म्हणजे बघा, कधीही घाईघाईमध्ये ठेवू नका. जर तुम्ही रागात असेल, चिडचिड मनाने किंवा मोबाईल पाहत असाल किंवा तुम्हाला खूप एखाद्या कामाची घाई झालेली आहे, परंतु ते काम करण्याच्या अगोदर तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर ती अशा घाईघाईमध्ये तुम्ही देवाला जर नैवेद्य ठेवत असाल तर तो नैवेद्य देव स्वीकारत नाही. आणि म्हणून शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की देवांना नैवेद्य अर्पण करताना शांततेने आणि शुद्ध मनाने करावा, जेणेकरून तो नैवेद्य देवापर्यंत पोहोचतो. आणि जर नैवेद्यांमध्ये तुम्ही साखर किंवा गूळ ठेवत असाल तर पहा, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. साखर याचा अर्थ गोड मधुरता आणि संबंधामध्ये प्रेम, घरातील कुट कटुता कमी करणे. आणि मंडळी, जेव्हा तुम्ही देवघरासमोर साखर हा नैवेद्य म्हणून ठेवता तेव्हा घरातील कुटुंबांमध्ये गोडवा वाढतो, नवरा बायकोतील ताणतणाव कमी होतो, नात्यातील दुरावा हा देखील दूर होतो. म्हणूनच साखर नैवेद्य ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. परंतु मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, देवघरासमोर जेव्हा आपण साखर म्हणून नैवेद्य ठेवतो तिथे आपली फार मोठी चूक होत असते. बऱ्याच वेळा आपण काय करतो, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवघरासमोर तसाच ठेवतो, परंतु असं करणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे नकारात्मक परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. बऱ्याच वेळा असं होतं की देवघरासमोर आपण नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तो नैवेद्य देवासमोर तसाच पडून राहतो आणि या चुकीमुळे आपल्या घरात कुठेतरी दोष जे आहे तर ते सुद्धा लागतात.
आणि बघा, म्हणूनच पूजा तुमची आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला तुम्ही नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य थोड्या वेळात आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत ग्रहण करावा, म्हणजे सर्वांना तो नैवेद्य वाटावा. असे आपल्याला सकारात्मक परिणाम पडू शकतात. घरातील अनेक आर्थिक अडचणी, संकट, त्रास, बाधा यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. आणि जर आपण देवघरासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या घरावरती देव जे आहेत तर ते नाराज होऊ शकतात. कारण असं मानले जाते की तुम्ही देवांना अर्पण केलेल्या जो नैवेद्य आहे तसाच देवघरासमोर ठेवत असेल
तर विश्वश्रेयम चंडेश्व चंदनशु आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू शकतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे नैवेद्य हा कधी देवांना दाखवावा. नैवेद्य सकाळी सूर्योदयाच्या आधी आणि नंतर बारा वाजायच्या आतमध्ये आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही नऊच्या अगोदरच देवांना नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा असतो,
असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, उल्लेख केलेला आहे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य देवासमोर किती वेळ ठेवावा? तर पहा, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेचच उचलायचा नाही किंवा तो तासन तास तसाच देवासमोर सुद्धा ठेवायचा नसतो. कमीत कमी फक्त पंधरा ते दहा मिनिटे हा नैवेद्य देवांसमोर ठेवायचा आहे आणि लगेचच ते ताट उचलायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने प्रसाद म्हणून थोडं थोडं ग्रहण करायचं असतं किंवा तुम्ही साखर ठेवलेली असेल तर ती साखर सुद्धा तुम्ही घरामध्ये सगळ्या प्रत्येक व्यक्तीला प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही साखरेच्या डब्यामध्ये सुद्धा साखर मिक्स करू शकता. जेव्हा तुम्ही साखर नैवेद्य म्हणून देवासमोर ठेवता तेव्हा तुमच्याकडून कळत नकळत एक चूक होत असते. आता देवासमोर साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानंतर ती साखर आपण घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. अशा वेळी ती साखर आपल्याला हातातून खाली सुद्धा पडत असते किंवा प्रसाद घेणाऱ्या व्यक्तीच्या हातातून सुद्धा थोडीफार सांडत असते आणि आपण त्यावरती चालत असतो, त्याच्यावरती पाय देत असतो. तर बघा, इथे सुद्धा अन्नाचा जो आहे तर तो देवांचा अपमान होत असतो आणि त्यामुळे बघा आपल्या घरात आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी येत असतात, घरातील संकट, अडचणी हे सुद्धा वाढत असतात आणि म्हणूनच तुम्हाला ही एक चूक अजिबात करायची नाहीये. त्यानंतर बघा, त्याचबरोबर पुढचा जो नियम आहे तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करता, नैवेद्य अर्पण केल्यानंतर लगेचच तिथून उठून तुम्ही जाऊ नका. म्हणजेच काय, तिथे तुम्हाला शांत उभं राहायचं आहे.
डोळे बंद करून तुम्हाला तिथे शांत बसून राहायचं आहे.
त्यानंतर बघा, आणि तुम्हाला म्हणायचं आहे, हे प्रभू, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण केलेला आहे, तो नैवेद्य स्वीकारा. ही भावना सर्वात महत्त्वाची आहे. आणि नैवेद्याभोवती पाणी फिरवावे, नैवेद्यम समर्पयामी असं सुद्धा म्हणायचं आहे. त्यानंतर बघा, अशी प्रार्थना करून तुम्हाला पाच ते दहा मिनिटे हा नैवेद्य देवासमोर ठेवायचा आहे. आता नैवेद्य अर्पण करताना सर्वप्रथम देवासमोर दिवा हा नक्कीच लावावा. दिवा लावल्यानंतरच तुम्हाला देवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. कारण तुम्हाला व्हिडिओच्या मी अगोदरच सांगितलेलं आहे की जेव्हा आपण एखादी सेवा, उपासना, उपाय करतो तेव्हा दिवा जो आहे तर तो सर्वप्रथम आपल्याला साक्षीदार म्हणून लावायचा असतो. आपण केलेली सेवा ही जी आहे तर ती जो नैवेद्य आहे तर तो देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिवा करत असतो. आणि म्हणूनच जर तुम्ही नैवेद्य देवांना अर्पण करण्याच्या अगोदर दिवा लावला आणि त्यानंतर जर तुम्ही नैवेद्य अर्पण केलं तर ते नैवेद्य देवांपर्यंत पोहोचण्याचं काम हे दिवा करत असतो. आणि म्हणूनच नैवेद्य दाखवताना सर्वप्रथम दिवा लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी देवाला अर्पण केलेला नैवेद्य हा गाईला खाऊ घालावा, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करत असतात. आणि जेव्हा आपण नैवेद्य गाईला देतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणून आठवड्यातून एकदा तरी हा उपाय नक्कीच करावा. त्यामुळे धनधान्य हे कधीच कमी पडत नाही. आता नैवेद्यामध्ये कोणत्या गोष्टी किंवा कोणते पदार्थ हे अजिबात ठेवू नये. तर पहा, नैवेद्यामध्ये कांदा लसूण चुकूनही ठेवू नये. म्हणजेच कांदा आणि लसूण घातलेले पदार्थ हे चुकून सुद्धा देवांना अर्पण करू नये. त्यामुळे देवी देवता हे नाराज होतात आणि पूजा अपवित्र मानली जाते. तसेच बघा, उष्टे पदार्थ जसे की अगोदर तुम्ही चाकून पाहिलेले पदार्थ हे सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू नये, पूर्णपणे पाप मानले जाते. त्याचबरोबर देवघरासमोर जळालेले पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करणे म्हणजेच देवांचा अपमान असतो. तसेच बरेच जण देवघरासमोर नैवेद्य म्हणून दूध अर्पण करत असतात, दूध ठेवत असतात, परंतु दूध हे थंड असावं, म्हणजेच गरम न केलेलं दूध जे असतं तर ते देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे असते. आणि तसेच जर तुम्ही फळे नैवेद्य म्हणून अर्पण करत असेल तर ही फळेसुद्धा स्वच्छ धुवून धुतलेली असावे, कुठेही खराब किंवा काळी पडलेली फळे नसावीत. देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करू नये. त्यामुळे घरात अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आपल्याला घरात दोष जे आहेत तर ते सुद्धा लागत असतात. त्यासाठी नेहमी स्वच्छ फळच अर्पण करायचे आहे, नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, देवांना नैवेद्य दाखवताना ताट नेहमी उंच ठेवावे, कारण देवी देवता ग्र-, अन्न ग्रहण करताना पाट ठेवावा लागतो, म्हणून आपण नैवेद्याखालीही पाट ठेवावा. बरेच जण जमिनीवरच नैवेद्य जो आहे तर तो ठेवत असतात, तर बघा देवांसाठी ठेवत असतात, परंतु हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. आणि म्हणून चुकूनही जमिनीवरती देवांसाठी नैवेद्याचं ताट ठेवू नका.
असा उल्लेखसुद्धा आपल्या शास्त्रामध्ये केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच नैवेद्य अर्पण करत असताना त्यावेळी आपण त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवतो. पण पहा, देवांना तुळशीपत्र म्हणजेच तुळशीचं पानही चालत नाही. ज्यामध्ये भगवान श्री गणेश असतात किंवा महादेव आहेत त्यांना तुळशीपत्र हे अजिबात चालत नाही. आणि म्हणून तुम्हाला नैवेद्याचं ताट बनवताना नेहमी दोन ताट बनवायचे आहेत. एक नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्राचं पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवदेवतांपर्यंत तो नैवेद्य जो आहे तर तो पोहोचेल. आणि त्यानंतर शेवटचा जो नियम आहे तर तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जर घरातील स्त्रियांनी मासिक धर्म असेल तर अशा वेळी देवांना नैवेद्य हा चुकून सुद्धा अर्पण करू नका. जर तुमच्या घरामध्ये स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तेवढं पावित्र्य जे तुमच्या घरामध्ये राखलं जात असेल तर अशा वेळी तुम्ही नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करू शकता. परंतु तुमच्या घरामध्ये तितकं पवित्र राखलं जात नसेल तर त्या दिवसामध्ये चुकून सुद्धा देवांना नैवेद्य अर्पण करू नका. तर बघा, बरेच लोक म्हणतात की आमच्या घरात सतत अडचणी संकट येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाहीत, घरात पैसा येतो परंतु तो टिकत नाही किंवा घरात पैसे येतात सर्व मार्ग हे बंद झालेले आहेत. तर अशा वेळी पितृदोष जे आहेत तर ते अंशात सुद्धा असू शकतात. जेव्हा घरात देवाला नैवेद्य अर्पण करतो किंवा केला जात नाही किंवा तो व्यवस्थित नीट अर्पण केला जात नाही, अशा वेळी अन्नाचा अपमान होतो. उष्टी अन्न घरातून जास्त प्रमाणामध्ये फेकली जात असेल तेव्हा सुद्धा पितृ जे आहेत तर ते अप्रसन्न होतात आणि त्यामुळे घराला पितृदोष हा सुद्धा लागत असतो. त्यानंतर बघा, आणि म्हणूनच हा पितृदोष शांत होण्यासाठी करण्यासाठी तुम्हाला
रोजच्या पूजेमध्ये जो नैवेद्य उचलल्यानंतर थोडासा भाग कावळ्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी हा आपल्याला काढून ठेवायचा आहे. तर बघा, हे करताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हे मंत्र नक्कीच म्हणायचा आहे. हा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यानंतर घरातील गरिबी, दारिद्र्यता हे दूर होईल. आर्थिक अडचणी, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. हा उपाय केल्याने कर्जमुक्तीसुद्धा होत असते. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे गुरुवारचा. तर बघा, कोणत्याही महिन्यातल्या तुम्ही गुरुवारी हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला सायंकाळी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मी समोर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी साखर घ्यायची आहे आणि ज्या वाटीमध्ये तुम्ही तांदूळ घेतलेला आहे तर त्या वाटीत तांदूळवरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि या दोन्ही वाट्या तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत.
त्यानंतर बघा, आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे माता लक्ष्मी, हे देवराणी, आमच्या घरातील अन्नधान्य आणि समाधान वाढव. तुझ्या कृपेने घरातील गरिबी दरिद्रताही निघून जावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला रात्री झोपण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, साखर उचलून घ्यायची आहे. साखरेच्या डब्यामध्ये साखर टाकून द्यायची आहे, तांदूळच्या डब्यात तांदूळ टाकून द्यायचा आहेत आणि एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. हा उपाय केला तर तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हे पण लिहायला विसरू नका. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.